गागोदे नावाचे एक लहानसे गाव होते गावात मोजकीच घरे होती त्यातील एक घर विणूचे होते घरामागील परसामध्ये आंब्याची फणसाची झाडे होती उन्हाळ्यात त्या झाडांना फळे लागली हळूहळू झाडे फळांनी भरून गेली झाडावरील आंबे फणस पाहून ते खाण्यासाठी विनूने एकदा आईजवळ हट्ट धरला विनूची आई म्हणाली अरे किती घाई करतोच फळे मोठी होऊ दे पिकू देत मग काढीन तुला खायला देईल एके दिवशी आईने पिकलेला एक फणस काढून घेतला तो कापला त्यातील रसाळगरे काढले वेगवेगळ्या द्रोणांमध्ये भरून ठेवली विणू पाहतच होता रसाळगारांचा पहिला द्रोण आपल्यालाच मिळणार याची त्याला खात्री होती आईने त्यातील एक द्रोण विणूच्या हातात देऊन शेजाऱ्यांना पोचवण्यास सांगितले आईने सांगितल्याप्रमाणे विणूने हातातील द्रोण शेजाऱ्यांकडे पोचवला व तो घरी आला आता आपल्याला रसाळगरे नक्कीच खायला मिळणार असे विनूला वाटले आईने पुन्हा एक धरून विनूच्या हातात ठेवून तो गावकऱ्यांकडे नेऊन देण्यास सांगितले असे करत करत धोरण घरोघर गर पोचू लागले तरी आपल्याला घरे देण्याची आई गोष्टच काढत नाही याचे विनूला नवल वाटली वाईटही वाटले आईच्याही लक्षात आले ती हसली तिने विनूला जवळ बोलवली आणि अतिशय प्रेमाने गाऱ्यांचा एक धोरण त्याच्या हातही दिला तरी विणूची नाराजी गेली नाही आपल्याच घरचे फळे आणि आपल्याला मात्र सगळ्यात शेवटी याबद्दलचा त्याचा रुसवा कायम होता आईने असे का करावे ते विणूला समजेना न राहून त्याने आईला रा विचारले गावाला अगोदर आणि मुलाला शेवटी असं का आई पुन्हा हसली आणि म्हणाली अरे आपल्याजवळ जे असतं ना ते अगोदर इतरांना द्यावं आणि आपण मग घ्यावं इतरांना विसरून आपण एकट्यानेच घेणं हे बरोबर नाही राक्षस ठेव देतो तो देव आणि खातो तो राक्षस म्हणजे काय देणे हा देवाचा उत्तम गुण आहे आणि फक्त स्वतःसाठीच राखून ठेवणं हा राक्षसाचा दुर्गुण आहे आता तूच ठरव तुला देव व्हायचा आहे की राक्षस विणूची समजूत पटली त्याने आनंदाने गरे खायला सुरुवात केली हा विणू म्हणजेच महात्मा गांधीजींचे आवडते शिष्य विणूबाजी भावे होत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद